पुनर्वसन हा नरक आहे, लोकांना सोसणं शक्य नाही. नुसते मोजणी आली म्हणून आमचे वामन तात्या प्राण सोडून गेले. विमानतळ आलं म्हणून आमचे शंकर दौलता मेमाने <clears throat> वीस प्राशन करून आत्महत्या केली. खूप समस्या आहेत. ठीक आहे, आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही आतापर्यंत आहोत, आमदार साहेब आमच्या बरोबर आहेत. सात गावचे लोक शेवटपर्यंत आमदार साहेबांच्या बरोबर आम्ही निश्चितपणे राहणार आहोत. <clears throat> फक्त एवढीच विनंती राहील की आमची फरफट होऊ नये, आगीतून उठून फुफुट्यात पडू नये, अशी स्थिती आम्हा शेतकऱ्यांची होऊ नये म्हणून हा प्रश्न आपण सोडवावा. जिथे रिकामी जागा आहे अशा ठिकाणी निश्चितपणे हा प्रकल्प न्यावा आणि या सात गावच्या लोकांना आपण न्याय द्यावा, हीच समस्या आपल्यासमोर मांडतो. आणि वेळेची खूपच कमतरता आहे, पाठीमागून <clears throat> सूचना येतात, बरंचसं काही बोलायचं होतं परंतु वेळेअभावी बोलता येत नाही, वेळोवेळी बोललेलो आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही सगळेजण आमच्याबरोबर राहा. आमदार साहेब आमच्याबरोबर आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर निश्चितपणे राहू, शेवटपर्यंत त्यांची साथ सोडणार नाही. धन्यवाद.